नमस्कार, मी शुभदा. आपल्या शरीराला बॅक साईडने सपोर्ट मिळतो तो आपल्या तेहतीस मणक्यांचा. या तेहतीस मणक्यांपैकी पाच मणके हे आपल्या कमरेच्या भागामध्ये असतात आणि हे पाच मणके आपले डोके, हात व धड याचे वजन कॅरी करण्याचे काम करत असतात. परंतु एका जागी जास्त वेळ बसून काम करणे, उभे राहणे, ट्रॅव्हलिंग करणे, ड्रायव्हिंग करणे किंवा चुकीच्या पोस्चरमध्ये बसणे या अनेक कारणांमुळे या कमरेच्या मणक्यांचे साईड मसल हे फार वीक होतात आणि तिथे चांगल्या प्रकारे ब्लड सर्क्युलेशन होत नाही व आपली कंबरदुखी सुरुवात होते. आणि सुरुवातीची ही कंबरदुखीकडे आपण दुर्लक्ष केले तर पुढे जाऊन आपल्याला बॅक रिलेटेड क्रोनिक कंडिशन म्हणजे स्लिप डिस्क असेल, सायटिका असेल यांना सामोरे जावे लागते. आणि हे तुमच्या बाबतीत होऊ नये यासाठी मी आज खूप साधे आणि सिंपल आसनांचा फ्लो घेऊन आली आहे आणि सोबत व्हिडिओच्या शेवट मी तुम्हाला दोन बोनस टिप्स देखील देणार आहे, त्या नक्की तुम्हाला फॉलो करायच्या आहे आणि कंबरदुखीपासून स्वतःला वाचवायचं आहे. चला तर मग सुरुवात करूया.
मॅटवर क्रॉस लेगमध्ये बसायचं आहे. दोन्ही हात वर घेत बॉडीला या प्रकारे stretch. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Down, side to side bending. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Twisting. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. यानंतर टेबल टॉपमध्ये यायचं आहे. Fingers open, wrist shoulder one line, hip आणि नी वन लाईन, दोन्ही पाम्स, दोन्ही नीज, टोजमध्ये शोल्डर एवढे डिस्टन्स. हळुवारपणे श्वास घेत बॅकला आर्च करत वरती बघायचं आहे. श्वास सोडत chin to the chest. Inhale, exhale, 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 inhale, exhale. यानंतर टोज ओपन करत हील्सवर बसायचं आहे. नीज ओपन करा आणि दोन्ही हात पुढच्या साईडने स्ट्रेच करत शशांकासनमध्ये यायचं आहे. Hold. One, two three four five six seven eight nine ten. श्वास घ्या. श्वास सोडत या स्थितीमध्ये दोन्ही हात राईट साईडला. Hold. One two three four five six seven eight nine ten. पुन्हा सेंटरला या. श्वास घ्या. श्वास सोडत लेफ्ट साईडला जा. Hold. One two three four five six seven eight nine ten. सेंटरला यायचं आहे आणि अलगद आपल्या पोटावर झोपायचं आहे. यामध्ये दोन्ही पाय जुळवलेले आहेत. टोज ओपन, एल्बोज बरोबर शोल्डरच्या खाली, फिंगर्स ओपन. श्वास घेत वरती यायचं आहे. एल्बोज मॅटवरच असेल. Hold. One two three four five six seven eight nine ten. श्वास सोडत खाली. नेक्स्ट, दोन्ही पायांमध्ये मॅट बरोबरीने डिस्टन्स. दोन्ही हात डोक्याच्या वरती, शोल्डर डिस्टन्स असेल. श्वास घेत दोन्ही हात दोन्ही पाय वर. श्वास सोडत खाली. Inhale, exhale, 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 inhale. Hold. One two three four five. Exhale down. एक साईड टर्न करत पाठीवर झोपायचं आहे. हळुवारपणे दोन्ही गुडघे आपल्या छातीकडे घेऊन यायचे आणि हग करायचा आहे या प्रकारे. पायाची बोटे आपल्याकडे. Hold. One two three four five six seven eight nine ten. दोन्ही हात शोल्डर लेवल साईडला. श्वास घ्या. श्वास सोडत दोन्ही गुडघे लेफ्ट साईडला. पायाची पंजे ग्राउंडपासून थोडेसे वरती असेल आणि उजव्या हाताच्या बोटांकडे बघायचं आहे. One two three four five six seven eight nine ten. श्वास घेत सेंटर आणि पुन्हा श्वास सोडत राईट साईडला जा. लेफ्ट फिंगरटिप्सकडे बघायचं आहे. One two three four five six seven eight nine ten. सेंटरला या. यानंतर दोन्ही पाय या प्रकारे भिंतीवर ठेवायचे आहे. दोन्ही पंजे, दोन्ही गुडघे शोल्डर एवढे डिस्टन्स. पूर्ण नाईंटी डिग्रीचा अँगल बनला पाहिजे. यामध्ये दोन्ही पंजे भिंतीवर प्रेस करा. थाईजला टाईट करा. ग्लूटला स्क्वीज करायचं आहे आणि नाभीचा पार्ट थोडासा आतल्या साईडने खेचून धरत नॉर्मल ब्रिदिंगसोबत होल्ड करा. One two three four five six seven eight nine ten. Release, relax. पुन्हा दोन्ही पंजे भिंतीवर प्रेस करा. थाईजला टाईट करा. ग्लूटला स्क्वीज करायचं आहे आणि नाभीचा पार्ट थोडासा आतल्या साईडने खेचून धरत नॉर्मल ब्रिदिंगसोबत होल्ड करा. One two three four five six seven eight nine ten. Release, relax. पुन्हा दोन्ही पंजे भिंतीवर प्रेस करा. थाईजला टाईट करा. ग्लूटला स्क्वीज करायचं आहे आणि नाभीचा पार्ट थोडासा आतल्या साईडने खेचून धरत नॉर्मल ब्रिदिंगसोबत होल्ड करा. One two three four five six seven eight nine ten. Release, relax.
तर ही योगासने तुम्हाला रोज करायची आहे. आता दोन बोनस टिप्स बघूयात. आपण ज्यावेळेस उभे राहतो त्यावेळेस बहुतेकदा आपण एका पायावर वजन देत या प्रकारे उभे राहतो. तर असे उभे न न राहता आपल्याला बरोबर दोन्ही पायांवर पन्नास पन्नास टक्के इक्वली वेट बॅलन्स करत उभे राहायचे आहे. आणि दुसरी बोनस टिप्स, उभे राहताना मोस्टली आपले पायाचे पंजे जे आहेत आपण या प्रकारे व्ही शेपमध्ये म्हणजे बाहेरच्या साईडने ओपन करून उभे राहतो, यामुळे आपल्या कमरेवर जास्त ताण येत असतो. तर असे उभे न राहता पायाचे पंजे हे थोडेसे आतल्या साईडने म्हणजे ए ए शेपमध्ये, इंग्लिशमध्ये जो ए आहे त्या ए शेपमध्ये ठेवत आपल्याला उभे राहायचे आहे, जेणेकरून आपल्या लोअर बॅकवर कोणत्याही प्रकारचा लोड येणार नाही व आपली लोअर बॅक म्हणजेच कंबर ही व्यवस्थित राहील. तर आसनांसोबत या बोनस टिप्सचा रोज नक्की अभ्यास करा आणि तुमच्या कंबरदुखीपासून आराम मिळवा. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.